धडक बे धडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी घटना समस्या विविध क्षेत्रातील सर्व दूर आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन ला प्रेस करा अलिबाग नगर परिषदेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होताच शेतकरी कामगार पक्षा काँग्रेस आणि महाविकास आघाडीने एकत्र निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतला आहे त्यानिमित्त शेकाब भवन मध्ये झालेल्या बैठकीत आघाडीच्या उमेदवारांची घोषणा करण्यात आली महाविकास आघाडीकडून नगराध्यक्ष पदासाठी शेकाबच्या अक्षया नाईक यांची घोषणा करण्यात आली सामाजिक कार्यात सक्रिय असलेल्या अक्षया नाईक या माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक आणि नमिता नाईक यांच्या पन्न्या आहेत यासोबतच वॉर्ड क्रमांक पाच मधून काँग्रेसचे समीर ठाकूर आणि वॉर्ड क्रमांक सात मधून अभय मामुणकर यांची उमेदवारी शेकापचे चे सरचिटणीस जयंत पाटील यांनी जाहीर केली उमेदवारांची घोषणा होताच कार्यकर्त्यांनी जल्लोष केला फटाक्यांची आतषबाजी आणि घोषणांनी शेकाप भवन गेले होते अक्षया नाईक यांच्या नगराध्यक्ष पदाच्या आले अलिबाग नगर परिषदेच्या एकूण एकवीस जागांसाठी निवडणूक होणार असून महाविकास आघाडी विजयासाठी सज्ज असल्याचा निर्धार या बैठकीत करण्यात आला त्यामध्ये आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढणार आहोत त्याची सुरुवात अलिबागहून झालेली आहे आज अलिबागमध्ये आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून सर्व जागा लढवणार आहोत आणि याच्यामध्ये आज प्रचंड अशा उत्साहात आणि बहुसंख्य तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी आले होते अजून आज आम्ही फक्त तीनच नावं दोन कॉर्पोरेटर नगरसेवक जे आहेत त्यांची नावं जाहीर केलीत आणि सर्वात तरुण अलिबागमधली नगराध्यक्ष होणारी ही अक्षया नाईक यांना आपण तिकीट दिलेली आहे त्यांच्या घराण्याची परंपरा आहे जवळजवळ ही पाचवी नाईक घराण्यातली नगर नगराध्यक्ष होईल असं मला वाटतं चा आज जो कार्यकर्त्यांचा आणि अलिबाग शहरवासियांचा जो उत्साह बघितल्यानंतर चांगला प्रतिसाद महाविकास आघाडीला आज अलिबागमध्ये मिळतो आहे त्याचा मला आनंद होतो आहे अलिबागच्या चेहरा मोरा बदलण्याचं काम शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून या आमच्या सगळ्या नगरसेवकांनी आणि सहकार्याने केलेलं आहे परंतु आता नवीन या एकवीस उमेदवारांमध्ये तरुण उमेदवार सगळे या ठिकाणी असणार आहेत आणि तरुणांचं आणि सर्व एज्युकेटेड डॉक्टर कोण इंजिनियर कोण वकील असे चांगले उमेदवार निवड समितीने निवडलेले आहेत तिन्ही पक्षाचे या ठिकाणी नेते या ठिकाणी होते काँग्रेसचे राजाभाऊ ठाकूर काका ठाकूर शैलेश वगैरे अनेक कार्यकर्ते होते आ, मगर होता या ठिकाणी काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष यांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी चर्चा केली आणि मला वाटतं सेना सेनेचे सुरेंद्र मात्रे आणि प्रसाद भोईर आणि त्यांचे सहकारी यांनी माझ्याबरोबर चर्चा केलेली आहे चर्चा चालू आहे दोन तीन दिवसांमध्ये सगळं जागा वाटप पूर्ण होईल आणि एक चांगल्या उत्साहानं या ठिकाणी अलिबागमधलं एक नवीन पॅनल आणि नवीन नग नगरसेवक आणि नगराध्यक्ष अलिबागकरांना भेटतील मला वाटतं की अलिबागचं या चाळीस वर्षामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून जे विकासाचं काम केलं ते महाराष्ट्रामध्ये मा सर्व त्याचं कौतुक करतात विशेषतः स्वच्छ प्रशासन देण्याचं काम या ठिकाणी प्रशांत नाईकांच्या नेतृत्वाखाली या शहरामध्ये मिळालेलं आहे आणि म्हणून त्याचीच पुनरावृत्ती त्यांची कन्या करेल ही माझी अपेक्षा आहे मला वाटतं की आ, उद्या उद्या होणारी मुंबई या मुंबईमध्ये आमचं अलिबागचं नाव आणि अलिबागकड म्हणून आम्हाला असलेलं जे आमचं वैभव ते आम्ही आणखीन वाढू ही भूमिका आजच्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांनी केलेली आहे सर्व समाजाचे विशेषतः मुस्लिम समाजाचे बहुसंख्य कार्यकर्ते त्यांचे जमातीचे सर्व प्रमुख हे या ठिकाणी आले होते कालच मी एक दिवसात या ठिकाणी सर्व लोकांवर चर्चा करण्याचा प्रयत्न केला मला वाटतं हे जिल्ह्यामध्ये चांगलं वातावरण आज महाविकास आघाडीला आहे ते कायम ठेवण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू असं मला वाटतं लोकशक्ती लाईव्ह साठी धनंजय कवठेकर अलिबाग अशात सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी लोकशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक ला करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा